महाराष्ट्रातील वीज ग्राहकांसाठी मात्र एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे आता वीज बिल मात्र तुम्हाला थकवता येणार नाही, कारण की महावितरणाचा वीज बिल थक थकबाकीचा डोंगर सत्याऐंशी हजार कोटीवर पोहोचला आहे. त्यामध्ये महिन्याला चारशे ते पाचशे कोटीची रुपयांनी भर पडत आहे. याबाबत अधिक वृत्त मिळाल्यानंतर त्यानुसार कृषीपंप वगळता सुमारे तेरा हजार चारशे तेहतीस कोटी रुपयांची थकबाकी मार्चमध्ये वसूल केली जाणार आहे. त्यासाठी दोन महिन्यांचे वीज बिल थकल्यास वीज कापण्याचा इशाराही महावितरण कंपनीने दिला आहे. महावितरणाची कृषी पंपधारक आणि कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित केलेल्या ग्राहकांना वगळून सुमारे त्र्याऐंशी लाख घरगुती आणि वाणिज्य वीज ग्राहकांकडे तेरा हजार कोटी रुपयांहून अधिक थकबाकी आहे. त्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये वाढ होऊ नये. मार्च अखेर जास्तीत जास्त थकबा थकीत रक्कम वसूल करण्याचे निर्देश विभागीय कार्यालयाने दिले आहेत. एखादा वीज ग्राहकांनी दो दोन वीज बिलांची थकबाकी राहिल्यास त्यांचा वीज पुरवठा खंडित करण्याचे निर्देश देखील दिले असल्याचे महावितरणाचे मुख्य जनसंपर्क अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.